दरम्यान मराठी मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी जातोय, हिंमत असेल तर पोलिसांनी मला अडवून दाखवावं, मंत्री प्रताप सरनाईकांनी याचं मीरा भाईंदर पोलिसांना आव्हान दिलेलं आहे. पोलीस आयुक्त मोर्चेकऱ्यांवर दादागिरी करत असल्याचा सरनाईक यांनी आरोप केलेला आहे. पोलीस आयुक्तांच्या विरोधामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार दाखल केली असल्याचं सुद्धा मंत्री प्रताप सरनाईकांनी स्पष्ट केलेलं आहे.
मराठी भाषिकांनी जर शांतता मार्गाने मोर्चा काढायला परवानगी मागितली असेल तर ती त्यांना द्यायला हवी होती. आणि जी दादागिरी आणि गुंडगिरी पोलिसांनी कालपासून चालू केलेली आहे ती दादागिरी आणि गुंडगिरी त्या परिसराचा आमदार म्हणून प्रताप सरनाईक कधीही सहन करणार नाही. आज सकाळपासून जी काही धरपकड सगळ्या मराठी कार्यकर्त्यांची आणि मराठी लोकांची मीरा भाईंदरच्या पोलिसांनी दादागिरी आणि गुंडगिरीच्या मार्गाने चालू केलेली आहे याचा मी निषेध व्यक्त करतो. माननीय मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा निषेध व्यक्त करतो. आणि आता मी स्वतः त्या मोर्चामध्ये सामील होण्याकरता मीरा भाईंदर शहराकडे निघालेलो आहे. जर पोलिसांची हिंमत असेल तर पोलिसांनी प्रताप सरनाईक यांना अटक करून दाखवावी.